उस्मानाबाद जिल्ह्यातील एक मोठी बातमी येत आहे उस्मानाबाद जिल्ह्यातील उमरगा तालुक्यातील तलमोड येथे चार चाकी वाहन पलटी होऊन गाडीला गाडीचा स्फोट झाला आणि गाडीने पेट घेतला यामध्ये चार जण होते आणि चार जणांपैकी दोन जण जागी जाऊन खाक झाल्याची प्राथमिक बातमी येत आणि दोन जणांना गंभीर जखमी झाल्याची बातमी येत आहे हे काही समोर आलेले व्हायरल होत असलेले चित्र पाहूया आता आपण ही घटना आज पाचच्या सुमारास घडली आहे